आपला महाराष्ट्र यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी मंत्रालयासमोर मुंबई येथे अर्थ लग्न होऊन हातामध्ये रुमणे द्या, हेच आमचे मागणे. शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत कर्ज माफ करा. शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा द्या. शेतकऱ्यांना दुबारा करण्यासाठी एकरी पन्नास हजार रुपयांची मदत करा. शेतकरी, शेतमजदुरी, कष्टकरी, सालागडी, निराधार, बेरोजगार, कामगार, अपंगांना दर महिना दहा हजार रुपये अनुदान द्या. या मागण्यासाठी आता मंत्रालयासमोर आंदोलन करण्यात येत निवेदन बहुजन विकास अभियानाचे प्रेरणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांनी महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री यांना दिले आहे, असे जाहीर केले आहे.
आज आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी साहेब, मुख्यमंत्री साहेब यांच्या सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यावर संकट उभारलं आहे. जून गेला, जुलै उजाडला तरी पावसाचा बेपत्ता आहे. कुंभारी वाऱ्याने शेतकऱ्याची झोप उडवली आहे. शेतामध्ये पीक पेक घालायचं, धान्य घालायचं आणि पीक चांगलं येत असताना पाऊस पडत नसल्यामुळे त्या पिकाकडे पाहत शेतकरी रडू कोसळत आहे. पडरे पाण्या पडरे पाण्या शेतकरी म्हणतायत, मात्र पाऊस काही पडतच नाही. म्हणून माझ्या सरकारला विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्या सर्व दोन लाखापर्यंत कर्ज माफ करा आणि शेतकऱ्याला दुबारा पेरणी संकट आले म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत शेतकऱ्याला शासनाने करावी, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. कारण शेतकरी आर्थिक संकटामध्ये आहेत. तुम्ही बहीण माझी लाडके म्हणून दीड हजार रुपये देतात, पण शेतकरी माझी लाडका म्हणून त्यांना एखादी मदत करा. शेतकरी देखील राजा आहे, शेतकरी राजा म्हणता, निवडणुकीमध्ये मतं मागता. आता एक दोन महिने निवडणूक आहेत, तुम्ही मतं मागायला शेतकऱ्याकडे येणार आहोत. शेतकऱ्याची वेदना तुम्ही जाणून घ्या. चार महिन्यामध्ये साहेब आठशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी आज महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केली. चार महिन्यात, चार महिन्यामध्ये अशी भीषण परिस्थिती आहे शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचं दुःख कुणाला सांगावं कळत नाही. आम्ही देखील शेतकरी लेकरं आहोत, आम्ही देखील कुरडूची भाजी खाली आहे, आम्ही देखील चलम्याचं पाणी पिऊन जगलो आहोत. शेतकऱ्याचं काय मला वास्तव माहित आहे. माझा काका शेतकरी आहे, माझे वडील शेतकरी होते, सर्व शेतकरी मला तर माहित आहेत. दीड एकरमध्ये सुद्धा शेतकऱ्याला पेरणी निघत नाही, दीड एकर खर्च निघत नाही. आज खर्च जास्त झाला, शेतकऱ्याला त्याची किंमत मात्र मिळत नाही. सर्व शेतकरी आज भयभीत झाले आहेत. शासनाला माझी विनंती आहे, येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही मंत्रालयासमोर अर्धनग्न होऊन हातामध्ये रम्य रुमणे सुद्धा काय करणार आहोत. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, मागणी आमची आहे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच.
शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय.